नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 22 जून वार रविवार. आजच्या दिवशी राज्यात कशा पद्धतीने पावसाची शक्यता आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आजचा हवामान अंदाज. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. आणि विशेष करून तुमच्याकडे कुठे कुठे पाऊस सध्या सुरू आहे, कुठे पाऊस किती दिवसापासून बंद आहे, शेतकरी मित्रांनो जिल्हा वाईज कमेंट करा, आपल्याकडे सद्यस्थितीला काय परिस्थिती आहे. मित्रांनो, सद्यस्थितीला बाष्पयुक्त ढगांचा विखुरलेल्या पुरवठ्यामुळे त्या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता कायम आहे. आता कोकण किनारपट्टीमध्ये सरीवर सरी कायम आहे, 80% भागात पाऊस पडेल. घाटमाथ्यामध्ये जोरदार सरी होईल, 70% भागात पाऊस पडेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 50% भागात पाऊस पडेल. त्याच्यानंतर पण हा पाऊस 30 मिनिटापर्यंत असा असेल. मराठवाडा दुपारनंतर आज पावसाची शक्यता आहे, पण हा पाऊससुद्धा सार्वत्रिक स्वरूपाचा नसेल, जिथे पडेल तिथे पडेल. विदर्भ 60% भागात पावसाची शक्यता आहे, मेघगर्जनेसह जोरदार. आणि उत्तर महाराष्ट्रात 50% पाऊस आहे. धन्यवाद.